प्रश्न, विवाहित महिला का दुसऱ्याच्या प्रेमात पडतात? उत्तर, शारीरिक संतुष्टीसाठी. प्रश्न, नवविवाहित महिला तिच्या एक्स बॉयफ्रेंड बद्दल आपल्या पतीला का सांगत नाहीत? उत्तर, पती संशय घेईल म्हणून. प्रश्न, एक पुरुषाने आपल्या पत्नीला खुश ठेवण्यासाठी काय करावे? उत्तर, प्रेम आणि शारीरिक सुख द्यावे. प्रश्न, कोणत्या बाईची गुलाबी असते? उत्तर, गोऱ्या बाईची. प्रश्न, किती वेळा केल्यास आंबे ढिले होतात? उत्तर, दररोज केल्यावर. प्रश्न, जास्त करणाऱ्या बाईची कशी असते? उत्तर, ढिली आणि खोल. प्रश्न, कोणत्या वेळी केल्यास पाणी लेट निघतो? उत्तर, पहाटेच्या वेळी केल्यास. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.